पाहूया बातम्या विस्तारानं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू त्यांच्या दक्षिण आफ्रिका दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात बोट्सवाना इथं दाखल झाल्या आहेत. त्यांच्या आगमनानंतर विमानतळावर बोत्सवानाचे अध्यक्ष डुमा बोको यांनी त्यांचं स्वागत केलं. त्यांना एकवीस तोफांची सलामी देऊन गार्ड ऑफ ऑनर देण्यात आला. भारताच्या राष्ट्रपतींचा या दोन आफ्रिकन देशांचा हा पहिलाच राजकीय दौरा आहे. राष्ट्रपती आज गॅबेरोनमध्ये बोट्सवानाचे अध्यक्ष डुमा बोको यांच्याशी महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर द्विपक्षीय बैठका घेणार आहेत. व्यापार, गुंतवणूक, तंत्रज्ञान, ऊर्जा, कृषी, आरोग्य, औषध निर्माण, संरक्षण आणि नागरिकांमधल्या संबंधांना अधिक दृढ करण्याच्या दृष्टीनं या बैठकीत चर्चा होणार आहे. दोन्ही देशांदरम्यान अनेक महत्त्वपूर्ण करारही यामध्ये होणार आहेत. याशिवाय राष्ट्रपती बोट्सवानामधल्या संसद सदस्यांना संबोधित करणार असून भारतीय समुदायाच्या सदस्यांशी संवादही साधणार आहेत. तसंच बोट्सवानामधल्या ऐतिहासिक महत्त्वाच्या स्थळांनाही त्या भेट देणार आहेत. बोट्सवानामधले अनेक मान्यवरही त्यांची भेट घेणार आहेत. भारत आणि बोट्सवानामधले संबंध सामायिक लोकशाही मूल्य, परस्पर आदर आणि विविध क्षेत्रातल्या निकट सहकार्यावर आधारित असून क्षमता निर्माण हा दोन्ही देशांमधल्या भागीदारीचा मजबूत पाया आहे. गेल्या दहा वर्षात बोट्सवानामधल्या सुमारे साडेसातशे व्यावसायिक, विद्यार्थी, नागरी सेवांमधले कर्मचारी आणि संरक्षण क्षेत्रातल्या अधिकाऱ्यांना भारतात प्रशिक्षण देण्यात आलं आहे. याशिवाय दोन्ही देशांमध्ये आरोग्यसेवा, वैद्यकीय पर्यटन, हिरे आणि रत्न, खाणकाम, डिजिटल बँकिंग यासारख्या क्षेत्रांमध्ये सहकार्यासाठी अगणित संधी उपलब्ध आहेत. प्रोजेक्ट चीता अंतर्गत भारतात बोट्सवानामधून लवकरच चित्ते आणण्यात येणार आहेत. भारत भूतान.